वाक्य पहिलं काय वाक्य सांगा ना तुम्ही, सांगा तुम्ही, सांगा काय वाक्य लिहिलं आहे की दीपाली चव्हाण मग जबाबदारी दिसून येते तर तुम्ही थातूर मातूर बदली करता.
त्यांची जबाबदारी दिसून येते त्याच्यामध्ये.
दुसरा पोलीस कर्मी राहिला असता तुम्ही फासावर चढवला असता आतापर्यंत. तुम्ही IFS officer म्हणजे काय, काय वरतून टपकले आहे, काय वरतून पडले आहे काही, का तुम्हाला वेगळं आहे काही चांगलेलं?
आणि एखादा प्रमोशन वाला असता तर उडवून टाकला असता ना साहेब आतापर्यंत. साहेब, साहेब तुम्ही म्हणत असाल तर आम्हाला 15 मिनिटं वेळ द्या, आम्ही फाईलच आणतो उचलून.
तुमच्या रंगबाजा सहन करायच्या लोकांनी IFS ऑफिसरच्या तुमची लॉबी असावी वरपासून खालपर्यंत. जुन्नर आला का साई प्रकाशच्या बच्चाला?
तो स्वतः उपस्थित होता ज्या दिवशी ते पोस्टमॉर्टम झालं तर तो काय म्हणणार आहे?
तीन सुसाईड नोट आहे. तीन सुसाईड नोट मध्ये प्रत्येक ठिकाणी पोरींनी लिहिलेलं आहे की मी याला वारंवार सांगितलं, आपण याला वारंवार सांगितलं.
बालासाहेब.
सांगा म्हणा पंखा लावला की नाही इथं शिवकुमारसाठी कॅबिन मध्ये बरमुडा दिला त्याला घालायला.
बरमुडा पोहोचवला की नाही तर
मटणाचा डब्बा गेला की नाही?
मटणाचा डबा रोज जात होता. सीडीआर तिथला द्या म्हणा सीसीटीव्ही.
दाखवा रेकॉर्डिंग, दाखवू का आम्ही सर्व?
हात में नाही म्हणे. शेवटी मी कलेक्टरशी बोलली, कारण तिचे नातेवाईक तिचं प्रेत रस्त्यावर आणून राहिले होते. कलेक्टरला म्हटलं हाताबाहेर परिस्थिती चालली, प्रेताची विटंबना होईल, कारण एक स्त्री वारली आहे. तेव्हा कलेक्टरने पाठवल्यानंतर बालाजी आले, ते चोरून आले साहेब. त्याही दिवशी त्यांनी असे दरवाजे असे बंद करून घेतले होते मागच्या दरवाजानी.
मागच्या दाराने आला पळून, लोकांच्या समोर का नाही गेला? 1979चा नियम आहे की कर्मचाऱ्यांना संघटना बांधता येते, पण संघटना बांधून तुम्हाला क्लीन चिट नाही देत आहेत.
एक बाई मेली तर तुम्हाला हे नाही.
हे कर्मचाऱ्यांवर प्रेशर टाकून टाकून त्यांना लोकांच्या घरी पाठवून आले की रेड्डी कसा क्लीन चिट आहे म्हणून. रेड्डी
याच्या पोरीवर बलात्कार झाला पाहिजे म्हणजे याला समजेल त्या दीपाली चव्हाणच्या भावना हरामखोराला.
घ्या चांगला, घ्या त्यांचा फोटो घ्या चांगला.
माझी सुद्धा भावना अनावर आहे.
काय भावना आहे तुमची? काय भावना आहे? ती पोरी जान गेली, काय भावना आहे तुमची?
मी तुम्हाला हात
अरे थांबा, त्याच्या भावना अनावर आहे.
जोडून विनंती करतो.
तुमच्या काही भावना कामी नाही येणार.
थांबा ना, ऐका ना, ऐका ना, त्याच्या भावना अनावर अशा आहे की इतर कर्मचाऱ्यांना प्रेशराईज करून रेड्डी साहेब कसे चांगले आहेत हे सांगायसाठी त्याच्या भावना अनावर आहे.
नाही, मी तुमच्या हात जोडून विनंती करतो. मी कोणालाही प्रेशराईज केलं नाही आहे. मी वारंवार तुम्हाला सांगतोय, मी कोणालाही प्रेशराईज केलं नाही आहे.
जास्ती बोलून राहिला हरामखोर.
प्लीज मला शिव्या देऊ नका. माझ्या पण
हा बस बस, तू पात्र त्याचं आहे त्या का चव्हाण साहेबांना बोलवलं नाही रे इथपर्यंत?
हे तुझ्या कंप्लेंट कर रे, चल तुझा कंप्लेंट कर. साल्या तुला घाबरतो का आम्ही?
नाही, मी कोणाला कंप्लेंट करू शकत नाही.
चल कंप्लेंट कर जा.
माझ्या माफ करा मला. मला जरा त्रास होतोय, तर मला थोडं शांततेत बसू द्या.
डॉक्टर आमच्या जवळ व्हेटरनरी डॉक्टर आहेत, इंजेक्शन घेऊन तयार आहेत ते.
चड्डी पिवळी झाली का तुझी?
त्रास जर झाला तर.
तुम्ही जाऊ शकत नाही साहेब इथून आज.
नाही, मी इथेच थांबेल.
जेव्हापर्यंत सस्पेंड होत नाही तोपर्यंत तुम्हाला आम्ही जाऊ देणार नाही इथून.
स्वतःचा जीव वाचवा, दुसऱ्याचा नका पाहू.
ये भाऊ.
No sir, only he is been transferred.
भैया, अरे यार, पीछे करो ना हाथ.
साई प्रकाशजी, साई प्रकाशजी, साई प्रकाशजी, एक मिनिट, एक मिनिट. नाही, तुमचं काही ऐकण्यामध्ये मतलब नाही आहे. थातूर मातूर उत्तर देऊ नका, थातूर मातूर उत्तर देऊ नका, बिलकुल थातूर मातूर उत्तर देऊ नका.
Time pass करू राहिले सर, टाइमपास
का चौकशी सुरू केली म्हणजे का बदलीची चौकशी करून आले? त्या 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 कागदावर तुम्ही लिहिता की हा गुन्हा गंभीर आहे आणि गंभीर प्रकरणाची का तुम्ही बदली करता? हे बघा सर, त्याचा आता जर सस्पेन्शन होणार नसेल तर तुमचे चव्हाण खैरनार कोणीच घरी जाणार नाही आज इथे, लक्षात ठेवा. तुम्ही काय खेळणार आला तुम्ही?
आणि टाइमपास करू राहिले.
पार्ट्या सोडता amravati मध्ये येऊन तुम्ही वडाळीच्या रेस्ट हाऊसवर.
लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. एक पोरगी जीवानी जाते आणि तुम्ही पार्ट्या सोडता,
आणि चौकशी सुरू आहे, हे काय प्रशासकीय उत्तर देता का आम्हाला?
पार्ट्या सोडता तुम्ही Amravati मध्ये येऊन आणि हे उत्तर देता चौकशी सुरू आहे म्हणून.
म्हणजे रेड्डीला पळून जायला मदत करून आले का
चुत्या समजून आले का? नाकातलं घालून तोंडात घालतो का आम्ही? साले एका पोरीची जीव जाते, लाज नाही वाटत तुम्हाला? खुर्च्या उभं होऊन आले तर आता ताबडतोब सस्पेन्शन पाहिजे त्याचं. साई प्रकाशजी, त्याचं सस्पेन्शन जर होत नसेल तुमचे चव्हाण आणि खैरनार घरी जाणार नाहीत, लक्षात ठेवा.
आताच्या आता सस्पेन्शन पाहिजे.
सस्पेन्शन पाहिजे आम्हाला. हे उत्तर देऊ नका, हे उत्तर देऊ नका चौकशीचे.
साहेब? उत्तर द्या, उत्तर द्या आणि टाइमपास करू नका.
बदल्या करता, बदलीच्या याच्यावर लिहिता तुम्ही की हा गंभीर गुन्हा आहे म्हणून, आणि गंभीर गुन्ह्याच्या बदल्यामध्ये बदली करता थातूर मातूर.
तिचा जीव गेला.
तुम्ही सगळे हात मिळवलेले आहे तुम्ही सगळ्यांनी.
तुमचा वाझे करू नका घेऊ साई प्रसादजी.
साई प्रकाशजी, तुम्ही पार्टी केलेली आहे त्या दिवशी त्या पोरीचा जीव जात असताना Amravati मध्ये येऊन वडाळीच्या रेस्ट हाऊसवर. तुम्ही आम्हाला शिकवू नका. तुम्ही त्याचा सस्पेंड करा. का पाठीशी घालता तुम्ही त्याला?
पूर्ण बेलदार समाज आहे कोटला म्हणाला.
सगळा समाज इथे आहे या ठिकाणी, आम्ही आज जाऊ देणार नाही, लक्षात ठेवा तुम्ही. आम्हाला सस्पेन्शन पाहिजे, हो की नाही मध्ये उत्तर द्या.
बोला, फोन सुरू आहे स्पीकरवर.
आम्हाला सस्पेन्शन पाहिजे. कुठे
नाही.
Not DFO.
झाला डीएफओ पाहिजे.
We want Reddy's suspension and not Shivkumar.
We don't want CFO.
We are asking and inquiring about Reddy. Why you are not answering it?
Enquiry about Reddy police already करत आहे.
Not police.
कोणाची इन्क्वायरी करता?
You have every proof.
कोणत्या पोलीस? हे बघा सर, सगळे पुरावे त्याच्या विरोधामध्ये सगळे पुरावे आहेत रेड्डींच्या, आणि चौकशी करून आले. हे थातूर मातूर उत्तर देऊ नका. तुम्हाला त्याला वाचवायचं आहे, सरळ सांगा. जर सांगायचं असेल तर सरळ सांगा की तुम्हाला त्याला वाचवायचं आहे.
किंवा तुमची मिली बघत आहे साहेब रेड्डी सोबत.
आम्हाला सस्पेन्शन पाहिजे त्याचं,
मग वाचवत नाही तर मग काय?
मग दिरंगाई का, दिरंगाई का साहेब, दिरंगाई का की आज दिवसभरात डिले करून काही सेटलमेंट करू राहिले साहेब तुम्ही सुद्धा?
सस्पेन्शन पाहिजे, सस्पेन्शन पाहिजे त्याचं.
द्या उत्तर.
आम्हाला सस्पेन्शन पाहिजे त्याचं. आज सस्पेंड करा त्याला, तुम्ही त्याला आज सस्पेंड करा. त्याच्या विरोधात पुरावे आहेत, आम्ही तुमच्याशी डिस्कस करायला तयार आहे पुराव्यांवर. तुम्हाला दिसले नाही का पुरावे? तीन तीन सुसाईड नोट वाचल्या नाही का तुम्ही त्या पोरीच्या? वडाळीवर पार्टी सोडताना सुसाईड नोट नाही वाचल्या का तुम्ही? चौकशी सुरू आहे म्हणून उत्तर देता. सस्पेंड करा त्याला, मला रेड्डीला.
आजच्या
डीएफओची कारवाई झाली आहे साहेब. त्याला अंदरमध्ये बिसलऱ्या पोचवायची योजना तुम्ही करून ठेवली. त्याला छान बरमुडा वगैरे पण पोहोचला, त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
टी शर्ट
पण रेड्डी बडतर्फ करा पहिल्यांदा. शिवकुमारचा आम्ही बघतो काय करायचं ते. नाही तर साहेब तुमची पार्टी पण आम्हाला ओपन करता येते बरं का. वडाळीवरची पोरीचा मुर्दार शवागृहात पडला असताना तुम्ही कसं तिथे जेवण जेवले याचे सर्व आमच्याजवळ आलेले आहे सगळं क्लिपिंग, हे लक्षात ठेवजा. आणि तुम्हाला जर साई प्रसाद स्वतःचा वाजे होऊ द्यायचा नसेल तर रेड्डीचं निलंबन तात्काळ करा. उत्तर द्या.
साई प्रकाशजी, आम्हाला रेड्डीचं निलंबन पाहिजे. थातूर मातूर उत्तर नको, थातूर मातूर उत्तर नको. जर तुम्ही निलंबन करणार नसाल, तुमचे चव्हाण खैरनार घरी जाणार नाहीत, लक्षात ठेवा.
आम्ही इथेच थांबतो.
आम्ही इथं ठिय्या मांडून बसू. आम्हाला त्याचं निलंबन पाहिजे. तुम्ही त्याला निलंबन का करत नाही? तुम्ही पत्र लिहिलं ना साईप्रकाशजी, तुम्ही स्वतः पत्र लिहिला ट्रान्सफरचं. काय लिहिलं त्याच्यावर तुम्ही वाक्य की दीपालीचा मृत्यू गंभीर प्रकरण आहे म्हणून तुम्ही त्याची ट्रान्सफर केली ना, मग तो दोषी नव्हता तर ट्रान्सफर का केली त्याची तुम्ही?
यांनी पैसे खाल्ले तर काय सांगणार
चुत्या बनवता का आम्हाला? तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कायदा समजत नाही का काही?
नाही, त्याला दिवसभराचा वेळ देऊन राहिले,
हा, एखादा वनरक्षक राहिला असता फासावर लटकवला असता तुम्ही आतापर्यंत.
वाचवायसाठी वेळ देऊन राहिले, टाइमपास करून राहिले.
आम्हाला माहित नाही सर त्याचा सस्पेंड. तुम्ही सांगा हो की त्याचा सस्पेंड करा म्हणून सांगा तुम्ही त्याला. काय बोरकाड लावला का?
वाटलं स्पीकर ऑफ करून सांगा.
सर्व करना पडता बोलना.
आज अगर नहीं हुए साथ तो तुम घर नहीं जाएंगे, इतना ध्यान रखो आप लोग.
अरे बोलो.
अब मुंह में से आवाज निकालो बोलना जरा सा आवाज.
तुम्ही बोला साहेब, तुम्ही बोला.
और तुम भी बोलो.
सर.
तुम्ही सांगा सर कोणी.
सांगा तुम्ही त्याला सस्पेंड करा म्हणा त्याला.
सर, या सर्वांची मागणी आहे की रेड्डी साहेबांना सस्पेंड करा म्हणून असं सगळे म्हणत आहेत सर.
आणि तेच नाही तर पूर्ण समाज एकवटला इथे बाहेर.
सर.
मी काय म्हटलं, तुम्ही जर पब्लिक अहवाल घ्या, कुठपर्यंत चौकशी झाली, काय झाली, मग तुम्ही तुमच्या काय रिपोर्ट पाठवा.
काय पाठवायचं? पत्र पाठवले ना तुम्हाला.
अहो पूर्ण
अहवालाच्या कृम्या करा आणि भरा मागून.
पेपर मध्ये सगळं पब्लिक झालं ना साहेब.
लाज वाटायला पाहिजे अहवालाच्या गोष्टी सांगून आले.
तुम्ही पण बोला चव्हाण साहेब, तुमची पण मागणी आहे, बोला. तुमची मागणी तुम्ही सांगा.
नाही
बोला बोला साहेब.
साहेब, दाखवा एक मिनिट. का हो साई prasad साहेब, एवढे सगळे प्रूफ होते, तुम्ही Amravati त येऊन गेले, मस्त जेवून गेले, शिवकुमारला अंदर पाठवलं, रेड्डीला वाचवायला किती घेतले हो? सांगा तुम्हाला कसं असते तर. हिंमत असेल आणि मर्द असेल ना तर या Amravati त आमच्या समोर. आणि नुसतं भारतीय जनता पक्षाचे लोक नाही आहेत तिथे, तर तिचे सर्व नातेवाईक, तिचा सर्व समाज इथे बाहेर उभा आहे. साहेब
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. साई प्रकाश मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. साई प्रकाश मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
टाइमपास करू राहिले, वाचवून राहिले रेड्डीला.
साहेब,
गेल्या 4 दिवसापासून आमचा संघर्ष सुरू आहे. तिचं बॉडी जेव्हा इथे पोस्टमार्टमला आणली त्या दिवसापासून आमचा एकच मागणी आहे की एक शिवकुमारवर कारवाई झाली पाहिजे त्वरित आणि दुसरी रेड्डींवर, कारण दोघंही दोषी आहे.
खाली घे, खाली थोडंसं.
आणि तिच्या ज्या काही सुसाईड नोट आहेत त्याच्यामध्ये तिने ते बोललेलं आहे, सांगितलेलं आहे, न्याय मागितला आहे. शिवकुमारांना पोलीस कस्टडी झाली, पण का समजत नाही आहे कुठे पाणी मुरतं आहे. अजूनपर्यंत रेड्डींवर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. आज इथे आम्ही इथे ठिय्या आंदोलन करतो आहोत, पण आम्ही आता इथून अनेक फोन लावले गेले साईप्रसादांना, पण ते टाइमपासचा त्यांनी पर्याय शोधला की करू बघू वगैरे असे त्यांचे उत्तर आहे. खरं सांगायचं म्हणजे या मुख्यमंत्र्यांजवळ हे वन खातं आहे आणि त्यांनी सांगितलं की आम्ही या राज्यात महिलांच्या केसांनाही धक्का लागू देणार नाही. मुख्यमंत्री चुपचाप. आणि विशेष म्हणजे महिलांच्या परमनंट बाजू घेणाऱ्या विशाखा शाखा असो की महिला आयोग असो, अशा आमच्या आदरणीय पालकमंत्री कुठे गेल्या, कुठे गायब आहे समजत नाही. त्यांनी फक्त दीपालीला न्याय मिळायला पाहिजे असं एक बाईट दिलं, ते फेसबुकवर जारी केलं, पण अजूनपर्यंत दीपालीला न्याय त्या मिळवू शकला नाही. ही खरोखर शर्मेची गोष्ट आहे Amravati जिल्ह्याच्या दृष्टीने, कारण Amravati जिल्हा हा ताईंचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि ताईंच्या या जिल्ह्यात जर एका महिलेवर आणि एका चांगल्या अधिकाऱ्यावर आणि चांगल्या कर्तृत्ववान अधिकाऱ्यावर अशा प्रकारचा अन्याय होत असेल तर तुमची विशाखा शाखा काय करू राहिलं, महिला बाल कल्याण खातं काय करू राहिलं? आणि या जिल्ह्याला एक नाही दोन दोन मंत्री आहे, राज्यमंत्री आहे, कॅबिनेट मंत्री आहे, तेही महिला बाल कल्याण मंत्री आहेत. आणि ते ज्या प्रकारे आमचं राज्य असताना भारतीय जनता पक्षाचं देवेंद्रजींवर सारखे सारखे ताशेरे ओढायच्या, आज त्यांचं ते नेतृत्व कर्तृत्व कुठे हरवलं आहे? खरं सांगायचं म्हणजे पाणी कुठेतरी मुरत आहे. आणि म्हणून आम्ही आज इथे आंदोलन धरून आहोत की रेड्डींना तात्काळ निलंबित करा आणि ही मागणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचं ठिय्या आंदोलन चालूच राहणार. जय हिंद.